राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी आज एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना 3% वाढीव महागाई भत्ता मंजूर होण्याची दाट शक्यता आहे. ही वाढ लागू झाल्यानंतर महागाई भत्त्याचा एकूण दर 58 टक्क्यांपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे लाखो राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना याचा थेट आर्थिक फायदा होणार आहे. सध्या राज्य सरकारी, निम सरकारी, जिल्हा परिषद तसेच इतर पात्र कर्मचारी आणि पेन्शनधारकांना केंद्र सरकारप्रमाणे 3% वाढीव महागाई भत्ता देण्याबाबत शासन स्तरावर सकारात्मक हालचाली सुरू आहेत. मात्र राज्यात सुरू असलेल्या विविध निवडणुकांमुळे आचारसंहिता लागू असल्याने या निर्णयास काहीसा विलंब होत आहे. नुकत्याच नगरपरिषद व नगरपंचायतींच्या निवडणुका पूर्ण झाल्या असून महानगरपालिकांच्या निवडणुकीची प्रक्रिया सध्या सुरू आहे. निवडणूक आचारसंहितेमुळे महागाई भत्ता वाढीबाबतचा अधिकृत शासन निर्णय म्हणजेच GR तात्काळ जाहीर करता आलेला नाही. त्यामुळे DA वाढीचा अंतिम निर्णय जानेवारी महिन्याच्या अखेरीस जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परिणामी जानेवारी महिन्याचा पगार किंवा पेन्शन जो फेब्रुवारी महिन्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होतो, त्यासोबतच वाढीव 3% DA लागू केला जाईल, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. महत्त्वाची बाब म्हणजे केंद्र सरकारच्या निर्णयानुसार राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2025 पासून 3% वाढीव महागाई भत्ता लागू केला जाणार आहे. त्यामुळे जुलै 2025 पासून आजपर्यंतचा महागाई भत्त्याचा फरक कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना थकबाकी स्वरूपात दिला जाणार आहे. DA वाढ लागू झाल्यानंतर अनेक कर्मचाऱ्यांना एक रकमी मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. दरम्यान महागाई भत्ता वाढीच्या मागणीसाठी राज्यातील वर्ग 4 कर्मचारी संघटनांनी राज्य सरकारकडे निवेदन सादर केले आहे. केंद्र सरकारप्रमाणे तात्काळ DA वाढ लागू करण्यात यावी, अशी ठोस मागणी या संघटनांकडून करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शासनाकडून या प्रस्तावाला मंजुरी दिली जाण्याची शक्यता अधिक मजबूत होत आहे. एकूणच निवडणूक आचारसंहितेमुळे DA वाढीचा निर्णय जाहीर होण्यास थोडा विलंब होत असला तरी राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना केंद्र सरकारप्रमाणे 3% वाढीव महागाई भत्ता आणि त्याची थकबाकी मिळणार हे जवळपास निश्चित मानले जात आहे. त्यामुळे येत्या काळात ही बातमी राज्य कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा देणारी ठरणार आहे.